नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडे कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो आज पुणे गुलटेकडी आज अवक आलेली आहे अकरा हजार नऊशे एकोणपन्नास क्विंटल तर बाजारभाव भेटले आहे चौदा रुपये ते अठ्ठावीस रुपये गोल्टा गोलटी विकलेली आहे चौदा रुपये ते अठरा अठरा रुपये की व सरासरी निघालेले आहे सत्तावीस रुपये ते अठ्ठावीस बटाटा चार हजार सहाशे एकतीस क्विंटल बटाटा आलेले आहेत तर बाजारभाव भेटलेला आहे बारा रुपये ते अठरा रुपये इतका लसूण एक हजार एकशे एक्कावन्न क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे पन्नास रुपये ते एकशे तीस रुपये इतका आले तीनशे अठरा क्विंटल आलेले आहे तर आले बाजारभाव भेटलेला आहे शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये इतका तर शेतकरी मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये